बाळूमामा. मित्रांनो, आतापर्यंत आपण बाळूमामाचे अनेक चमत्कार ऐकले, पण आजचा पार्ट 3 मध्ये सर्वात अद्भुत आणि सर्व अविश्वसनीय आणि सर्वात जास्त अनुभवलेला चमत्कार आहे, तो म्हणजे बाळूमामाच्या भंडारा चमत्कार. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी येणाऱ्या घटना ऐकल्यावर तुमच्या तोंडून आपोआप शब्द निघतील, जय बाळूमामा. भंडाऱ्यात महत्व मामांसाठी. मित्रांनो, बाळूमामांसाठी भंडारा म्हणजे फक्त जेवण नव्हतं, सेवा, समता आणि करुणा. ते नेहमी म्हणायचे, भुकलेल्या पोटात देव बसतो. भंडारा कसा सुरू झाला? आदमापूरमध्ये एकदा मोठा उत्सव होता. हजारो लोक येणार होते. भक्त घाबरले, इतक्या लोकांचं जेवण कसं होणार? धान्य कमी होतं, भाजी कमी होती, पैसेही कमी होते. भक्तांनी बाळूमामांना सांगितले, मामा, भंडारा कसा होईल? बाळूमामांनी उत्तर. बाळूमामांनी फक्त एवढंच म्हटलं, चिंता करू नका, भंडारा थांबणार नाही. ना मोजमाला चमत्कार. भाजी वाढतच गेली. भंडारा सुरू झाला. लोकांच्या रांगा वाढत गेल्या. भाजीचा ड्रम भरलेला दिसत होता, पण वाढूनही तो रिकामा होत नव्हता. स्वयंपाक करणारे थकले, पण भाजी संपली नाही. एक सेवेकरी म्हणाला, मामा, हे कसं शक्य आहे? मामा हसले. दुसरा चमत्कार, भाकरी कधीच कमी पडली नाही. हजारो हजारो भाकऱ्या लागणार होत्या. पीठ मर्यादित होतं, पण आश्चर्य म्हणजे भाकरी वाढत गेल्या. शेवटी माणूस जेवून उठेपर्यंत एकही व्यक्ती उपाशी राहिला नाही. धान्याचं गोदाम. जेवढं धान्य होतं त्यापेक्षा दुप्पट लोक आले, तरीही धान्य शिल्लक राहिलं. भक्ताच्या डोळ्यात पाणी आलं. एक सेवेकरी रडू लागला. तो म्हणाला, मामा, मी स्वतः मोजलं होतं, हे गणितच चुकतंय. बाळूमामा म्हणाले, हे गणित नाही, ही कृपा आहे. वृद्ध भक्ताची साक्ष. एक वृद्ध भक्त म्हणाला, मी आयुष्यभर भंडारे पाहिले, पण असा भंडारा कधीच नाही पाहिला. तो म्हणाला, इथे अन्न नाही वाढत, इथे विश्वास वाढतो. वेळी लोक सांगतात, अन्न कमी पडत नाही, कोणताही गोंधळ होत नाही, प्रत्येकजण तृप्त होतोय. हा केवळ परंपरा नाही, हा चमत्कार आहे. अनेक भक्त म्हणतात, भंडाऱ्यात जेवताना मन हलकं होतं, कारण तिथं अन्नासोबत आशीर्वाद मिळतो. एक गरीब माणूस भंडाऱ्यात आला. त्याने 2 दिवस खाली काही खाल्लं नव्हतं. जेवण झाल्यावर तो रडत म्हणाला, मामा, आज देव भेटला. तो देव म्हणजे बाळूमामा. मित्रांनो, बाळूमामाच्या भंडारा चमत्कार आपल्याला शिकवतो, अन्न कधी वाया घालू नका. सेवा ही साधन. श्रद्धेत अमर्याद शक्ती असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला हा भंडारा चमत्कार भावला असेल तर कमेंट लिहा जय बाळूमामा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जय बाळूमामा.